உத்தம பாயிலே த உத்தம பாயலே மீலே சந்திர வாே தீர் மீலே இோஸ் கண்டயா கண்டயா அலைசி பண்டரி ராயே தய தாரிஷி பண்டி ராயே தார த ಸಿರಿ ಟೋಪ ದಿಶೆ ಸುಂದರ ಸಿರಿ ಟೋಪದಿಶೆ ಸುಂದರ ಗಳ್ಯಾ ಕಂಟಿ ಮುಕಟಮಾಳಾ ಗಳ್ಯಾಕಂಟಿ ಮುಕಟಮಾಳಾ ಕಂಠೀ ಕಸ್ನ ಪಿತಾಂಬರ ಕಂಟಿ ಕಸ್ನ ಪಿತಾಂಬರ ಕ್ಮಿ ನಾಧ ಮಾಯಾಧ ಮಾಯಾ ರುಕ್ಮಿಣಾಧ ಮಾಯದ ಮಾಯಾ ಆಲಿಷಿ ಪಂರಿ ರಾಯ ಜಗೇ ತಾರಯಾ ತಾರಯಾ आणि श्री पंढरी राय तारया तू का म्हणे आलो शरण तू नाही राहिलं ना कंठी कसला बरं कपाळी कसतुरी चाटीला म्हणलं काय नाही कसला पिता आंबर कंठी कसला पिता बरं कपाळी कस्तुरीचा टिळा कपाळी कस्तुरीचा टिळा रुक्मिनाद मायाद माया रुक्मिनाद मायाद माया आणि शिपंढरी जगे तारया तारया आणि श्रीपंडरी रायागे तार तारया तू का आलो चरण तू का शरण देवा दाखो आपले चरण देवा दाखो आपले चरण जे गर न पूर्ण जेग लहार न पूर्ण चला जाऊ भेटया भेटया चला जाऊ भेटया भेटया पंढरी श्रीपंडरी रायागे तार तार पंढरी श्रीपंडरी रायागे तार